नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज कार्तिकी वारीसाठी इथं फलट फलटणमध्ये गोगे गावातून सोहळा आलेला आहे. तर आम्ही जेवणाचा कार्यक्रम आहे आमच्या नंदुबाईंचा, आम्ही जेवण देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर ही सर्व सोहळ्यातील मंडळी आहेत. हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडक्यात जरा सोहळ्याबद्दल माहिती सांगणार आहेत बरीचशीच लोक.
कृष्णहरी. कार्तिकीच्या सोहळ्याचं महत्त्व म्हणजे असं, पांडुरंग परमात्मा ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्यासाठी पंढरपूरवरून आळंदीला ज्ञानोबारायांना समाधीमध्ये बसवण्यासाठी जात असतात. हा पर उपक्रम ज्ञानोबारायांच्या कालखंडामध्ये सुद्धा झाला आणि तीच परंपरा म्हणून आज आपण असणारे तुकोबारायाचे विद्यवंशज जगद्गुरू तुकोबाराय त्यांचे विद्यवंशज म्हणजे मल्लाप्पांना वासकर यांची पिढीजात असणारी परंपरा आज विवेक आपले असणारे विठ्ठल तात्यासाहेब वासकर हे गुरुघराणं यांच्यापासून एक असणारा कार्तिकेचा सोहळा पंढरपूर ते आळंदी पांडुरंगाच्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याच्या पालखी सोहळा घेऊन या सोहळ्याबरोबर कमीत कमी आपला वीस ते पंचवीस हजार समाज या पालखी सोहळ्याबरोबर चालतात. रथाच्या पुढे सोळा दिंड्या आणि रथाच्या पाठीमागे सहा दिंड्या असा या दिंडीमध्ये समावेश आहे. तसेच ह्या सोहळ्याबरोबर आणि दिंड्या परंपरा चालतात. नामदेव महाराजांची दिंडी चालते, अजूनही परंपरेच्या दिंड्या चालतात. या दिंडीचा सोहळा म्हणजे ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी जाण्याचा एक उपक्रम म्हणजे सर्वांना एक आनंद. आणि आमच्या दिंडीमध्ये असणारी एक ही दिंडी म्हणजे धामणी खोरा म्हणजे कळेपट्टा आपला असणारा कळे, सुळे, गोगवे, आकुर्डे, हरपोडे, बळपवाडी अशा ह्या पाच सहा गावसा गावामधून एक साठ सत्तर लोक आम्ही दरवर्षी न चुकता या वारीच्या सोहळ्यासाठी या असणाऱ्या गुरुघराण्यांच्या वरती निष्ठा ठेवून आम्ही वाटेवरती चालण्याचा प्रयत्न करतो. रामकृष्ण.
आता हा सोहळा तुमचा म्हणजे कधीपासून चालू झाला?
हा आपला सोहळा कार्तिकीची वारी झाल्यानंतर पौर्णिमेचा काला होतो पांडुरंग परमात्म्याचा गोपाळपूरला आणि काल्या झाल्यानंतर बारा वाजता आपल्याला तिथून देवस्थान कमिटीच्या पादुका विधिवत पूजा करून देवस्थान कमिटी आपल्या सोळा अधिपती जे असणारे गुरुवर्य विठ्ठल दादासाहेब वासकर यांच्यामार्फत त्या आळंदीला चालण्याचा प्रयत्न दररोज चालवत असतात. पौर्णिमेपासून सुरू झाल्यानंतर नित्य नियमाप्रमाणे सकाळी पहाटे तीनला सोहळा सुरू होतो. वास्तविकता तीनला पा पालखी प्रस्थान होते, पण त्याच्या अगोदर दोन वाजल्यापासून आपले असणारे सर्व प्राप्तविधी असणारे किंवा स्नान वगैरे आवरून प्रत्येक टाळकरी किंवा प्रत्येक लेडीज आपापलं कार्य आवरून त्या सोहळ्यात चालण्यासाठी सक्रिय होतात. तिथून पुढे थोड्या अंतरावर गेले की एक चार किलोमीटरच्या टप्प्यामध्ये एक दहा पंधरा मिनिटाची विश्रांती, त्यानंतर सात सहा साडेसहाच्या दरम्यान नाश्ता होतो अल्पोहार, त्यानंतर अकरा वाजता असणारे आपले जेवण पोटभर होते आणि अकरा नंतर पूर्ण एक तीन तासासाठी विश्रांती होते. परत दोन अडीचला सोहळा सुरू होतो. मग जाग्यावरती ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या मुक्कामाच्या ठिकाणी साडेसहा सात असे ठिकाणी पोचतात. तिथं परत जेवण झाल्यानंतर तिथंच पांडुरंगरायाची समाज आरती होते आणि समाज आरती झाल्यानंतर त्या दिवशी ते असणारं मग प्रवचन, कीर्तन किंवा पांडुरंगरायाची परत आरती होते. त्यानंतर हा आपला असणारा हरिजागर होतो, त्यानंतर असणारी काकड आरती होते आणि मग परत नित्यनियमाप्रमाणे सकाळी तीनला परत पालखी तिथून हलण्यासाठी पुढील मुक्कामासाठी निघते. असा हा पौर्णिमा पौर्णिमेपासून सोहळा अष्टमीपर्यंत आळंदीपर्यंत चालतो आणि आळंदीत गेल्यानंतर ज्ञानोबारायांची समाधी सोहळ्याचा त्रयोदशीला असतो, पण अष्टमीला सोहळा पोचल्यानंतर काही सोहळ्यासाठी आपले असणारे नियमाची माणसं थांबतात आणि काही आपापले कामाअभावी आपल्या सोहळा पोचल्यानंतर नवमीला आपल्या घरी प्रस्थान करतात.
आता पंढरपूर ते आळंदी अंतर किती आहे मग?
पंढरपूर ते आळंदी सर्वसाधारण दोनशे साठ ते दोनशे सत्तरच्या आसपास असेल, दोनशे पंच्याहत्तर आहे असं.
दोनशे पंच्याहत्तर पर्यंत. हां, म्हणजे रोजचं तुम्ही सकाळी मग मग यातली चालायला किती लोक असतात रोज तुमची
रोजचं पस्तीस ते चाळीस सरासरी धरून चालायचं. चालायला सर्वच लोक असतात, फक्त आम्ही एक दहावीस लोक लेडीज एक सात आठ असतात आणि एक सात आठ नियोजन करण्यासाठी एक दहावीस, नाही तर बाकीचे सर्व समाज चालत असतो जेवणासाठी.
जेवणासाठी? हां, बरं, तुम्हाला म्हणजे या दिंडीमध्ये आल्यानंतर असं म्हणजे काय अनुभव येतो चांगला वाईट असा काय?
हो, फार अनुभव म्हणजे तर आनंदच असतो हा सोहळ्यामध्ये आणि इथं मिळून मिसळून राहण्याचं एक समाधान वेगळंच असतं. किंवा या वाटेवरती चालत असताना जो आनंद, जो असणारा अनुभव जो प्राप्त होतो तो अनुभव घरी राहून मिळत नाही किंवा त्या अनुभवाचं वर्णन सुद्धा करू शकत नाही, एवढा मोठा अनुभव असतो मोठा.
हा, असं बरे म्हणजे भरपूर लोक म्हणतात स्वर्गाहून सुख असं ह्या सोहळ्यामध्ये असतं.
हो हो,
मी एक वर्ष अनुभवलंय, मस्त असं म्हणजे खूप आनंद मिळतो सोहळ्यामध्ये आल्यानंतर.
आनंद आनंद भरपूर आनंद मिळतो या ठिकाणी.
आणि आपल्याला कुठले म्हणजे शारीरिक कष्ट किती जरी झालं तर कंटाळा येत नाही, चालून लोक थकत नाहीत आणि घरी आल्यानंतर सुद्धा आपल्याला म्हणजे असं आनंददायी शरीर सगळं असं वाटत असतं.
येत नाही, येत वाटत नाही. आणि आल्यानंतर ज्यावेळी घरी पोचतो त्यावेळी नित्य नियमाप्रमाणे दररोजच्या असणारा टाळ गजराचं किंवा ते उठा चला आता जसा गजर होतो तसं ते दोन दिवस आपल्याला भास होतो की बाबा खरोखर करमत नाही, असे इतकं सोहळ्यामध्ये तो आनंद असतो.
हम्म. हा हा, करमत नाही सगळ्या लोकांच्या मधून आल्यानंतर.
आणि वारकरी संप्रदाय इतका मोठा सर्वश्रेष्ठ आहे की हा आनंद द्विगुणित करण्याचं काम आहे करतं, सर्वांना समवेशेत घेऊन म्हणजे किंवा सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी सहमतेनं चालण्याचा प्रयत्न करतात इथं.
हो, आनंद वेगळाच. आत तुझं नाव काय आहे संपूर्ण?
रामकृष्ण हरी. माझं नाव आहे अमित बाळासो पाटील. मी सुळे या गावावर गावामध्ये राहतो. मी ग्रॅज्युएशनमध्ये माझं कंप्लीट झालं, मेडिकलमध्ये जॉब करतो. त्याचबरोबर पांडुरंगरायाची सेवा म्हणून, गुरुघराण्यावरती निष्ठा म्हणून मी माझं प्रवचन किंवा कीर्तन ज्या ठिकाणी असेल माझा जॉब बघून मी प्रवचन कीर्तन करण्याचं कार्य करतो.
मग ह्या संप्रदायामध्ये किती वर्ष झालं तुला येऊन?
या संप्रदायामध्ये मला तेरा वर्षे झाले आज.
अरे लहान वयात भरपूर की मग.
हो, लहान आहे.
हा
माझ्या घरामध्ये ही परंपरा माझ्या वडिलांच्यापासून आहे, त्यामुळं माझ्याकडे ती आली आता.
हा. हा आहे आमचा भाचा विश्वनाथ निकम.
कसबा बावडा, कोल्हापूर.
हा अमितचा मित्र आहे, दोघंही बरोबर असतात नेहमीच आणि चांगल्या क्षेत्रामध्येच आहेत. तर ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर सुख काय आहे ते सगळ्यांना समजतं. तुम्ही एकदा वारीमध्ये या, सोहळा करा आणि त्याचा अनुभव घ्या आणि त्याचं महत्त्व मग तुम्हाला कळेल.
आता वाटेत चहासाठी दूध नसतं म्हणून हे दूध पावडरीचं दूध केले आणि हे काका प्रत्येक वेळी वारीमध्ये जेवण करण्यासाठी असतात.
मग किती वाजेपर्यंत होतंय जेवण करून सगळं? आठपर्यंत. मग लगेच जेवून लगेच झोपताय काय?
नऊ दहा वाजता झोपायला.
होय. पहाटेचं कितीला उठताय मग?
रोज सव्वा दोन पर्यंत.
दोनला.
आज आमच्या नंदुबाईंचं जेवण होतं, त्यामुळं आज आम्ही आलेलो. पण चालणारे लोक भरपूर असतात आणि जे स्वयंपाकासाठी थोडी पुढं आलेली असतात. मी म्हटलं आपणही थोडीशी आता मदत करावी म्हणून आता चपात्या लाटून दिल्या. सत्तर ऐंशी लोक असल्यामुळं चपात्या पण तशा म्हणजे प्रत्येकी दोन दोन किंवा अडीच तरी अशा कराव्या लागतात. तर हे तवाही असा मोठा आहे. ह्या दोन आजी इथं आता चपात्या भाजत बसलेले आहेत. यांनी गाणीसुद्धा खूप मस्त गायलेली आहेत.
अशी ऊब द्यायची सगळीकडनं त्याला.
हा, तर मध्ये ऊब दिली.
मग आता शिजत आलाय, शिजत आलाय भात.
हा, झालं, शिजलं, कच्चा राहिलाय अजून, तरी पण असं शिजलं का नाही त्याला हे होते, चांगले होते, फुलतो भात चांगला.
हम्म. हा हा, चारी बाजूने त्याला धग लागतं.
ह्या काकांची भात शिजवायची पद्धत खूप छान आहे. अशा पद्धतीने तुम्हीही करा.
आता एकदम मोठी पातेली असते त्यावेळी खालीच एकदम करपतोय आणि वर कच्चा राहतोय तसाच.
असं असं नाही मग कसं कसं
तयार झालाय चांगला, सुटसुटीत झालाय.
काय झालं, एकदम मऊ होती.
हम्म.
पण आता जवळजवळ सतरा अठरा वर्ष, अठरा अठरा वर्ष वीस वर्ष झाली.
सतरा अठरा वर्ष झाली. हा, मग सोहळ्यात का तिकडे गावाकडे पण तुमच्या करताय
सोहळ्यात मी जवळजवळ वीस वर्ष आहे, अठरा वर्ष वीस वर्ष.
सोहळ्यात?
आराची बोली आराची बोली चंद्र आराची बोली रुसली रुक्मिणी शेजारी बसईना शेजारी बसईना बिरग मुक्याची नारीला सोसईना गर्दी ग, नारीला सोसईना, नारीला सोसईना गर्दी ग, नारीला सोसईना. रुसली रुक्मिणा मीन ग, रुसली रुक्मिणा रुक्मिणा ग देवा बोल रुसवा कशा पायी तुझा ग रुसवा कशा पायी रुसवा कशा पायी तुझा ग रुसवा कशा पायी. यात्रा भरली दोघा पायी भरली दोघा पायी यात्रा ग भरली दोघा पायी भरली दोघा पायी यात्रा ग भरली दोघा पायी. रुसली ग रुक्मिणी बसली खिडकीत जाऊन ग बसली खिडकीत. प्रीतीचा ग पांडुरंग पंढरी उडकीत आला ग पंढरी उडकीत. रुसली ग रुक्मिणी बसली मांगवाड्या जाऊन ग बसली मांगवाड्या. प्रीतीचा ग पांडुरंग सोडल्या रथ गाड्या त्याने ग सोडल्या रथ गाड्या सोडल्या रथ गाड्या. रुसली ग रुक्मिणी बसली माझ्या खाली जाऊन ग बसली माझ्या खाली ग माझ्या खाली. प्रीतीचा ग पांडुरंग घालितो उशा खाली हात ग घालितो उशा खाली. रुसली ग रुक्मिणी बसली वाळवंटी जाऊन ग बसली वाळवंटी वाळवंटी. प्रीतीचा ग पांडुरंग घालितो मन कटी हात ग घालितो मन कटी. तू ग मन कटी तुटली गळ्याची चिंचपटी सांडल्या वाळवंटी मोती ग सांडल्या वाळवंटी. येचुनी बरी वाटी मोती ग येचुनी बरी वाटी. वाकुरी ग गावामध्ये कंडीचा शिजबात तिथं ग कंडीचा शिजबात. दिल्लीचा मालक ज्ञानोबा तुकाराम ऐक ग ज्ञानोबा तुकाराम. मागे माग दिली दिंडीला झाला वेळ माझ्या ग, दिंडीला झाला वेळ. तुकाराम रिंगणी दोघ खेळ देव ग, रिंगणी दोघ खेळ, रिंगणी दोघ खेळ देव ग, रिंगणी दोघ खेळ. दिंडीला झाली रात्र, नाथ खेळ दोघ ग रिंग.
आता हा ट्रक गोगवे गावाहून आलेला आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी म्हणजे जेंट्स आणि लेडीज अशी हे वारकरी आहेत. तर सगळं साहित्य जेवणाचं ट्रक बरोबर असतं.
साधू साई साने मग, साने मग साधू साई.
गिलास है, ये गिलास जो है ये आंचल में ऐसे लगाने का, ऐसे लगाते तो दूध निकलता है।
हाँ
ये वीडियो करा
हाँ
पाए। ये गिलास जो है ऐसे लगाने का,
हाँ ओके.
आराम आराम से ऐसे लगाने का, तो इसमें से दूध इसमें दिखता है।
हाँ
इसमें एक गिलास में दूध दिखता है तो दूध ये नीचे ये पाइप से होकर केतली में आता है।
हाँ,
हाँ,
ये कितने लीटर दूध देती है?
ये दूध पाँच पाँच छः छः लीटर देती है दिन का।
देती है. हाँ, इसके दूध का भाव क्या है?
दूध का भाव पन्नास रुपया लीटर है।
और गिर गाय का?
गिर गाय का साठ रुपया लीटर है।
अरे कितना कम है.
पन्नास रुपया लीटर जो है वो रिपीट पे जाता है, लोग लेकर जाते हैं यहाँ से।
हाँ, जाते. हाँ,
हाँ, और जो डेयरी पे जाता है तीस रुपया लीटर जाता है।
तीस रुपये लीटर का है.
हाँ हाँ, इसके आंचल में दूध आता है ऐसे।
हम्म, ये मशीन पक, पकड़ना पड़ता है क्या?
नहीं नहीं, ऐसे मशीन छोड़ दिया तब वो चलता है। ऐसे मशीन ऐसे पकड़ते लास्ट गाय, इसलिए मैं मशीन पकड़ा हूँ।
हाँ हाँ, लेकिन गिर न जाए. हाँ, गिर न जाए.
हाँ, गिर न जाए नीचे, इसलिए पकड़ना थोड़ा पड़ता है। इतने से प्रेशर हवा जो खींचती है उससे जो गिलास में दूध रहता है वो केतली में चला जाता है।
हाँ हाँ
ये जो हवा प्रेशर है इसको नीचे दबाने का, तब एक केतली का टो, टोपन खुलता है।
हाँ
इसको नीचे ऐसे दबाने का, ऐसे कोई केतली टोपन खुलता है।
हाँ, ठीक है. हाँ, तो इसमें दूध है.
ये दूध है। हाँ
ठीक है, बाल्टी में निकालने का.
हाँ, ये बाटली में निकालने का दूध, थोड़ा सा पानी लेने का बाटली में ऐसे, ये जो गिलास है ऐसे गोतने का, ऐसे गोतने का, ऐसे पानी आता है।
हाँ हाँ, खींचता है.
पानी जो खींचता है ऐसे पाइप ऐसे सब धुल जा, जा सब, सब साफ होता है।
हम्म, साफ होता है. हम्म, इसे घिसना नहीं पड़ता.
हाँ, घिसना नहीं पड़ता है।
अच्छी सिस्टम है. हम्म,
टाइम भी बचता है
हाँ, टाइम भी थोड़ा बचता है और मेहनत भी थोड़ा कम लगता है।
और लोग कम अ, रहे तो भी चलता है.
हाँ,
एक आदमी से सब कुछ चलता है.
एक आदमी से सब कुछ चलता है.
हाँ, आपका नाम क्या है भैया?
हमारा नाम अरविंद प्रजापति है.
आप कहाँ से हैं?
हम यूपी से आए, उत्तर प्रदेश.
इधर ही रहने के लिए?
इधर ही रहते हैं, इधर ही रहते हैं.
हाँ,
अभी गांव से आया हूँ.
गांव से यहाँ से गा, गाय मंगाते हैं क्या?
नहीं नहीं, ये ये सब गाय हमारा नहीं, ये सब गाय स्कूल का गाय है.
हाँ, स्कूल का नाम क्या है?
स्कूल का नाम जो चेतीशाला है.
दा अगदी तुमचं म्हशीचं दूध आहे तसं हे गाईचं दूध दिसतंय, अगदी प्युअर आणि घट्ट मोठ पांढरं शुभ्र असं हे दूध आहे.
एक दाव लेने का, अढ़ाई अढ़ाई हाथ का दाव लेने का, ऐसे जो है ऐसे फेंकने का इधर, ऐसे पाइप के नीचे फेंकने का, बजाने का, ऐसे बीच से निकालने का, ऐसे दाव बीच से निकालने, ये दाव जो है इधर से निकालने का, ऐसे क्रॉस क्रॉस करके निकालने का, और निकाल के ऐसे बांधने का, ऐसे बांधने से ये सेपरेट रहता है.
हाँ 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 हिलती नहीं. हाँ हाँ, ठीक है, बराबर.
और इसको थोड़ा सा ऐसे खींच कर ये जो होल है इसमें ये सिरपुट डालने का और और ऐसे बांध देने का.
हम्म, अरे अच्छी सिस्टम है. <laughs>
ये ऐसे ये सिरपुट ऐसे खुला रहता है तो पे मारती है.
हाँ, अच्छा.
और अगर गाय अगर पड़ गई नीचे तो ये सिरपुट पकड़ के ऐसे खींच देने का, ऐसे खींचने से निकल जाता है, ये दाव खींचने से छूट जाता है, गाय खड़ी हो जाती है.
हाँ हाँ, ठीक आहे, ठीक आहे.
हाँ.
या शाळेच्या आजूबाजूलाच ही सोहळ्यातील लोक राहायला आहेत.
आम्ही इथं फलटण एज्युकेशन सोसायटी शेती विभाग फलटण या संस्थेमध्ये शेती विभाग असणाऱ्या एक दोनशे पन्नास एकरामध्ये आमचा हा विभाग आम्ही चालवतो. आणि संस्थेमार्फत जे आपल्याकडे काही अं, जनावरांचा गोठा आहे, बावन्न जनावर आहेत, त्याच्यामध्ये चपगाई आहेत, अं, गीर गाई आहेत, त्याच्यानंतर सहिवाल, देशी खिल्लार गाई आहे, म्हैसी मुर्रा, म्हैसाना, पंढरपुरी या दोन तीन जातीच्या म्हैशीच्या गोठा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे शेळी पालनमध्ये उस्मानाबादी शेळ्या आहेत. कोंबडी पालनमध्ये देशी कोंबडीची जात आहे, तीनशे कोंबड्या आपल्याकडे असतात.
किती लोक कामाला आहेत मग इथं?
आमच्याकडं ऑफिस स्टाफ आहे, पाच ते सहा जण ऑफिस स्टाफ आहे.
एवढी सगळे हँडल करता तुम्ही?
हा, आणि लेबर लोक आहेत ना, लेबर लोक साधारण अं, पंचवीस ते तीस लेबर लोक आहेत.
<laughs> हा,
बाकी
पण छान तुम्ही अं, चांगली डेव्हलपिंग केलेलं आहे इथं आणि स्वच्छ परिसर आहे असा.
हो हो
हा
गाईचं गाईचं दूध असतं आपल्याकडे साधारण शंभर ते एकशे तीस लिटर, एकशे शंभर ते एकशे तीस लिटरप्रमाणे रतीब असतो.
हा
फलटणमध्ये एकशे साधारण पन्नास रुपयानं साठ रुपयाने दूध जातं रतिबाला.
हा, बघितलं की दूध एकदम स्वच्छ आणि पांढरं शुभ्र घट्ट आहे दूध.
हो, स्वच्छ आणि हा, आणि फॅट पण त्याची चांगली आहे.
होय.
साधारण अं, साडेचार ते चार ते साडेचार फॅट आहे.
हा, त्या भैयांची पण मुलाखत घेतली, यांनी पण माहिती भरपूर सांगितली.
भैया आपल्याकडं, हा भैया आपल्या बाहेरचा आहे.
हा, होय <laughs>
आता पण त्यापेक्षा जास्त जाईल.
होय, <laughs> पाणी आहे ना भरपूर?
पस्तीस पस्तीस एकर ऊस आहे.
हा, तसं नाही इथं.
मी शेती विभाग इन्चार्ज म्हणून, फार्म मॅनेजर, फार्म सुप्रिटेंडेंट म्हणून काम करतो. हे दोन्ही क्लार्क आहेत.
हा, तुमचं नाव काय मॅडम?
दोनशे पन्नास एकराचा सगळा व्यवहार इथं.
आणि तुमचं टायमिंग किती ते किती असते मग?
सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच, म्हणजे सहा वाजता आम्हाला रोज.
हां, अं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
तर हे आहेत माझे सासू सासरे. हे प्रत्येक वर्षी दोन्ही सोहळ्याला असतात, आषाढी आणि कार्तिक वारीच्या.